बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथे पैलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याचा निषेधार्थ तर ते हिंदू सर्व आम्ही बेल्लेगावचे हिंदू धर्मीय व बजरंग दल बेल्ले या सर्वांच्या वतीनं इथे निषेधार्थ मोर्चा काढण्यासाठी आम्ही सर्वजण बेल्लेदान खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालो तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहिलगाम या ठिकाणी हल्ला झाला या अदोगर देखील महाराष्ट्रावर अनेक हल्ले झाले भारतावर अनेक हल्ले झाले मुंबईसारख्या शहरावर चांगल्या मोठ्या ठिकाणी चांग आधी पण हल्ले झाले पण या हल्ल्याचा इतका क्रूर हल्ला आम्हाला ह्या हल्ला इतका वेदना देऊन गेला या हल्ल्यामध्ये त्यांनी माणूस म्हणून हल्ला नाही केला तर आमचा धर्म धर्म म्हणून हल्ला केला याचं खरं तर आम्हाला मोठी शौकांची काय या अदोगरच्या हल्ल्यामध्ये काही वाटलं नव्हतं पण हा हल्ला जो केला आम्हाला धर्म विचारून घोळ्या घातल्या हो धर्म विचारून हे नवजोडपं नव दाम्पत्य आईवडिलांच्या संस्काराची शिदोरी घेऊन ती मुलगी त्या नवऱ्याबरोबर लग्न करून काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेली आणि त्या काश्मीर या ठिकाणी फिरण्यासाठी गेल्या असते तर नव दाम्पत्याच्या त्या नवऱ्याला विचारतो धर्म कोणता ज्यावेळेस त्याच्याकडून त्याचा कोणी हिंदू धर्म सांगण्यात आलं तर त्याला नागडा करून गोळ्या घातलं याचं इतकं वाईट वाटलं अंगावर शारे आणणारा हा प्रसंग आमच्या सर्व हिंदू धर्मांना खूप मोठ्या ठोस बसून गेलेला आहे म्हणून त्याचा निषेधार्थ ह्या नि ह्या हल्ल्याच्या मागे जो कोणता देश आहे तो पाकिस्तान खरं तर आम्ही सर्वांच्या भडवा म्हणून एक उपमा दिली ह्या भडव्या पाकिस्तानच्या ह्या पाकिस्तान, पाकिस्तान देशाने निषेधार्थ कर आम्ही त्याचा झेंडा जाळून व मेणबत्तीचे स्कॅन्डल मोर्चा बेल्ल्यागावमध्ये काढून या इथं सर्वजण भैरवण्याच्या मंदिरासमोर मोठ्या संख्येने जमून त्यांनी निषेधार्थ आम्ही तिथं सर्व जमलो त्याचा निषेध नोंदवला तर ह्या ह्या आदोबरोबर पण एवढे हल्ले झाले पण एवढा मोठा हल्ला एवढा ठोस पोचून तो हृदयाला चीर करून जाणारा सर्व लहान थोरांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत या हल्ल्याचं अंगाव काट्यांना शहर म्हणून त्याचा खरं उल्लेख केला गेला माझी ह्या भारत सरकारला कडकडीची विनंती आहे जी हिंदू धर्मीयांच्या वतीने व सकल बजरंग दल किंवा सकल महाराष्ट्राच्या वतीने ज्या पाकिस्तान बरोबर आपले काही आर्थिक संबंध असतील आपल्या नदी गोमा नदी पात्रातून ज्या त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी जे पाणी जात असेल किंवा त्यांच्या हवाई दलाचे आपले काही व्यवहार असतील काही भारताचे करार असतील कोणतेही आर्थिक हितसंबंध असतील की भारत सरकारने त्यांच्याबरोबर हे संबंध सगळे तोडावेत व आम्हाला भारतीयांना ज्यांना ज्यांच्या घरात मृत पावले त्यांना एक न्याय द्यावा अशी ही भारत सरकारला कळकळीची विनंती करतो व ह्या भाडवा देशाने जो आमच्यावर जो हल्ला केला ह्या भाडवा देशाचा याच्यापेक्षा अधिक यांच्या सात पिढ्या एवढा क्रूर हल्ला यांनी केला यांच्या यांच्या अशी ठोस पावलं उतला की यांच्या सात पिढ्यांना भारत हा नाव आठवलं पाहिजे की भारत भारत हल्ला करत म्हटलं तर यांच्या काटा आला पाहिजे की भारताबरोबर आपला पंगा घेणं काहीच नाही एवढं

साठी गेलेल्या लोकांवरती दहशतवाद्यांनी अमानुष भ्याड हल्ला केला त्यामध्ये त्यांनी माणूस की ही जात न पाहता त्या ठिकाणी जात विचारून गोळ्या घातल्या नवे नवे तर काहींचे कपडे काढून गोळ्या घातल्या त्याबद्दल या ठिकाणी बेल्ले गावातील सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते जमा झाले आणि त्यांनी पाकिस्तानच्या ध्वजाचं दहन करून त्या शहीद झालेल्या अमानुष हत्या झालेल्या पर्यटकांचा या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवर बलघाम येथे जो अमानुष हल्ला पाकिस्तानी अंतिरे किती केला त्याच्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक पर्यटक त्या ठिकाणी ठार झाले आणि त्याचा निषेध आज जगभरामध्ये होतो आहे देशातील एकशे पस्तीस चाळीस कोटी जनता याचा निषेध करते आहे एक राग पाकिस्तान या देशाविषयी संपूर्ण जगामध्ये आहे आणि हा देश भिकारी झालेला असताना त्यांना सर्व वाईट सु सुचतं आहे आणि दिवा विजताना हा मोठा होत असतो तसा पाकिस्तानची भिजण्याची वेळ आलेली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज बेलेगावामधील नागरिक भैरवनाथाच्या मंदिरासमोर या ठिकाणी जमलेले होते पाकिस्तानचा ध्वज जाळला आणि जे मृत पर्यटक भारतीय पर्यटक होते त्यांना भरपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केलेली आहे फर्स्ट नेशन पहिलं राष्ट्र आहे आणि राष्ट्राभिमान आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे त्याचाच एक प्रत्यंतर आज या ठिकाणी आपल्याला गावामध्ये दिसतो